सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगला गाजताना दिसत आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी आंदोलनात उतरलेले लक्ष्मण हाके, काही झालं तरी ओबीसीमधूनच आरक्षण घेणार असे म्हणणारे मनोज जरांगे आणि लक्ष्मण हाके आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे. Sharad Pawar यांनी मराठा आंदोलन आणि ओबीसी आंदोलन या प्रश्नावर लक्ष घालावे अशी मागणी लक्ष्मण हाके यांनी केली आहे. पत्रकारांशी बोलताना लक्ष्मण हाके म्हणाले की ओबीसींनी कधी दंगली घडवल्या नाही, ओबीसींचा तो इतिहास नाही. Sharad Pawar यांनी सर्व आमदार खासदारांची बैठक बोलवावी, सर्व जबाबदार व्यक्तींची बैठक बोलवावी असे लक्ष्मण हाके म्हणाले. Sharad Pawar यांनी भूमिका घेतली तर मुख्यमंत्री येतील, विरोधी पक्षातील नेते येतील, सर्व पक्षाचे प्रमुख येतील असे लक्ष्मण हाके म्हणाले. Sharad Pawar यांनी भूमिका घेतल्यास मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो असे लक्ष्मण हाके यांना वाटते. लक्ष्मण हाके यांची मागणी Sharad Pawar पूर्ण करतात की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.